नमस्कार मित्रांनो, किसान हेल्प चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेतून 27,000 महिलांचा बेपत्ता कट. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ संपूर्ण पहा. बघा आपले नाव कट झाले आहे का? 27,000 महिलांचे नाव कट झालेले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. लाडकी बहीण म्हटले की घरात भागणारा खर्च, महिन्याला लाडक्या बहिणीला पैसे आले की महिनाभरात खर्च होणारा 1,500त भागतो. काही महिलांना कशासाठी उपयोगी पडणार पैसे म्हणजे 1,500. त्यासाठी आपण पाहणार आहोत 27,000 महिलांचे तब्बल कट झालेले आहेत. नाही बघूया. लाडक्या बहीण म्हटलं की घरात ते सर्व खर्च भागणार मिळणारे 1,500 आधार ठरतो. महिला वर्गांसाठी सरकारने सुरू केलेली ही महत्त्वाकांक्षेची योजना सुरू असलेली अशाच किरण ठरलेली आहे. पण आता हाच किरण मंदावू लागला आहे, कारण यवतमाळ जिल्ह्यातील तब्बल 27,317 महिलांचा पत्ता सरकारने थेट कापला आहे. महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळणार नाही अशी माहिती समोर आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यात योजनेच्या लाभार्थी संख्या मोठी होती. महिन्याला मिळणारा 1500 रुपयांचा आवेश महिलांना लोट घेतला होता. सरकारने अटी शिथिल केल्यामुळे योजनेचा झपाट्याने प्रसार झाला, पण लाभार्थ्यांची संख्या वाढल्यामुळे सरकारकडे आर्थिक भार वाढला आणि आता काटछाटीला सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांचे अर्ज आता बाद करण्यात आले. इतकंच नाही तर जुन्या लाभार्थ्यांना सुद्धा हप्ते वेळेवर मिळत नसल्यामुळे महिला बालविकास विभागाच्या कार्यालयावर गर्दी वाढली आहे. का झाले अर्ज बाद? लाडकी बहीण योजनेचे निकष आता कडक करण्यात आलेले आहे. शासनाने स्पष्ट केले की फक्त पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. त्या महिलांना घरात चारचाकी वाहने व आयकर दाते आहेत त्यांना याचा लाभ घेता येणार नाही. ज्यांना आधीपासून नमो शेतकरी सन्मान, संजय गांधी निराधार योजना याचा लाभ मिळतो किंवा एका कुटुंबात एकापेक्षा जास्त अर्ज आढळून आले आहेत अशा सर्व अर्जदारांना अपात्र ठरवलं जात आहे. आणि या पार्श्वभूमीवर 27,317 महिलांना या योजनेतून वगळण्यात आले. हप्ता मिळणार का? जून आणि जुलै महिन्यात एकत्रित हप्ता येणार असल्याचं चर्चेत उधारा आले. आता अनेक महिलांच्या अद्याप खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे या वारंवार शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत. पण अद्याप सरकारकडून याबाबत स्पष्टता आलेली नाही. त्यामुळे हप्ता मिळतोय का नाही या प्रश्नावर महिलांचा संयम सुटतोय. नोंदवही बंद. नवीन लाभार्थ्यांसाठी योजनेची नोंदणी सध्या बंद आहे. त्यामुळे अनेक महिलांना उशिरा अर्ज करता येणार करायचा विचार केला होता, त्यांना आता झटका बसला आहे. महिला म्हणतात की आधी आशा दाखवली, आता त्याच आशेवर पाणी फिरलं. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी योजना गाजावाजा जाहीर केली होती, पण आता निधीच्या उशिरामुळे आणि लाभार्थी कपातीमुळे विरोधी पक्षांनी टीकेची झोड उठवली आहे. शिंदे गटाच्या काही नेत्यांनीही आता प्रश्न उपस्थित केल्यामुळे राजकीय वादळ निर्माण झाले. वरील माहिती अधिकृत अहवाल करण्याआधी संबंधित शासकीय कार्यालयाकडून खात्री करून. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.